अरे इकडे तिकडे काटा फेकून कोणी नीरज चोप्रा नाही बनत हो oh, हो oh, झाली सो मोठी पी व्ही सिंधू चल शाळेची तयारी कर hey! एक लाडू काय घेतलास तर पंच मारशील काय आली मोठी मॅरी कॉम हे hey, शक्य आहे oh! हो oh! हो oh! हो oh! हो oh! शासनाच्या मिशन लक्षवेध योजनेमध्ये महाराष्ट्राकडून ऑलिम्पिक खेळू शकतील असे प्रतिभावान खेळाडू तयार केले जात आहेत तेव्हा मुलांना खेड़ा। खेळाडू होत आहेत अधिक प्रतिभावा आणि म्हणून धनुष्यबा